श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सुगड पूजन कसं करायचं त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांती हा सवाष्णीचा सण असतो आणि सुगड पूजल्याशिवाय संक्रांती ही पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभावं म्हणून सुगड पूजन नक्की करावं. सुगड पूजा करून महिला एकमेकींना वाण देतात. बघा, 14 जानेवारीला संक्रांत आहे. संक्रांतीच्या दिवशी सर्वात पहिला महिलांनी सकाळी उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. तांब्यात पाणी, हळदी कुंकू किंवा अष्टगंध, एक फूल टाकायचे, थोडेसे तीळ टाकायचे आणि तो पाणी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. या दिवशी महिला काले वस्त्र घालून पूजा करू शकतात आणि संक्रांत हे देवी जगदंबेचं रूप आहे. या वर्षी संक्रांतीचे वाहन जे आहे ते वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र देवीने परिधान करून हातामध्ये शस्त्र गदा घेतलेला आहे. केशराचा टिला लावलेला आहे. वयामध्ये कुमारिका असून वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल आहे. जाती सर्प धारण मोतीवार आणि पूर्वेकडून ते पश्चिमेकडे ती जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. आता पूजा मांडणी कशी करायची ती मी तुम्हाला सांगते. बघा, ही मांडणी तुम्ही पूजा सकाळी करू शकता, दिवसभर तुम्हाला तशीच मांडणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याची उत्तर पूजा करायची आहे. जर संक्रांतीच्याच दिवशी तुम्ही सकाळी पूजा मांडून ठेवू शकता. सर्वात पहिला तुम्हाला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्याभोवती तुम्ही रांगोळी काढायची आहे आणि पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला वस्त्र अंथरायचं आहे. आता सुगड पुंजायसाठी तुम्हाला छोटेसे जे सुगड असतात मातीचे, मटक्यासारखे असतात बघा छोटे, ते 5 घ्यायचे आहेत. तुम्हाला 5 सुगड पुंजायचे आहे. काही ठिकाणी तिथे मातीचे बोळके असं सुद्धा म्हणतात. बघा, सर्वात पहिला आपण कुठल्याही पूजेची सुरुवात दिवा प्रज्वलित लावून करत असतो. तर एका साईडला आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे. दिव्या दिवारे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिव्याला नमस्कार करायचे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती असेल देवाऱ्यात ती तुम्ही स्थापित करू शकता, नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे. पहिला अभिषेक करायचे पाण्याने 5 वेळा, त्यानंतर पंचामृतने 5 वेळा, परत पाण्याने 5 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचे, थोडेसे अक्षदा ठेवायचे.
विड्याची पानं असतील तर विड्याच्या पानावरती सुद्धा तुम्ही त्या अक्षदा ठेवून त्यात हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावरती गणपती बाप्पांना ठेवायचे आणि गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचे, कुंकू लावायचे, त्यानंतर लाल फूल अर्पण करायचे, गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांना धूप दीप ओवाळायचे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला सुगड पूजा करायची आहे. सुगड म्हणजे जे लाल बोळके असतात मातीचे, लाल असो काळं असो पण मातीचे असायला पाहिजे ते, तर ते घ्यायचे. त्यांच्या जे गळ्यामध्ये जसं आपण तांब्याला कसं गळ्याला जो आपला लाल पिवळा धागा असतो जो आपण हाताला बांधतो तशा ते धागा आपल्याला बांधायचे पाची सुगडला. त्यानंतर प्रत्येक सुगडला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. आता तुम्हाला त्या सुगडमध्ये काय काय टाकायचं ते मी तुम्हाला सांगते. बघा, सगळ्यात पहिला तुम्ही बोरं टाका, त्यानंतर हरभरे, त्यानंतर वटाणे, गाजर, वालाच्या शेंगा, त्यानंतर ऊस, त्यानंतर गव्हाच्या ओंब्या आणि सगळ्यात शेवटी तिळगुळ. सेम पद्धतीने आपल्याला पाचही सुगड भरून घ्यायचे आणि ते आपल्याला ठेवायचे आहेत पाटावर किंवा चौरंगावर. प्रत्येक सुगडला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचंय, अक्षदा अर्पण करायचंय आणि प्रत्येक सुगडला तुम्हाला एक एक फूल अर्पण करायचंय. त्यानंतर दिव्याने प्रत्येक सुगडला आपल्याला दिव्याने ओवाळायचंय आणि नैवेद्याला तुम्हाला तिळगुळ किंवा सेपरेट तिल आणि गुळाचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. जर तिळगुळाचा लाडू असेल तर तुम्ही तिळगुळ नैवेद्य अर्पण करू शकता. तीळ आणि गुळाचे लाडू आपल्याला अर्पण करायचे तिळगुळ. आणि बघा हलवा, सफेद हलवा म्हणतात, म्हणजे आपण त्याला साखरेचं तिळगुळ सुद्धा म्हणतो सफेद, ते सुद्धा आपल्याला नैवेद्याला दाखवायचे. म्हणजे गणपती बाप्पाला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सुगडला आपल्याला तिळगुळचं नैवेद्य दाखवायचं आहे. काही घरी म्हणजे काही ठिकाणी संध्याकाळी पुरणपोळीचं नैवेद्य सुद्धा दाखवलं जातं. पुरणपोळी नाही बनवली तरी चालेल, पण तिळगुळचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अशी ही सोपी साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर बघा, सुगड पूजा झाल्यानंतर तुम्हाला तिळाचा होम करायचा आहे. होम म्हणजे काय मोठं काय होमचे साहित्य नाही लागणार आहे. तुम्ही छोटीशी मातीची पंती घ्या, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ आणि सफेद तीळ आणि एक कापूर, कारण कापूर टाकल्याशिवाय ते प्रज्वलित होणार नाही. कापूर टाकून तुम्ही प्रज्वलित करून घ्या आणि ह्याच्याने तुम्हाला सुगड पुंजायचं आहे.
तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी केलात होम तरी चालेल. तांदूळ, पांढरे तिल आणि कापूर ह्याचं तुम्हाला होम करायचं. ह्याला तिलाचं होम असं म्हणतात. बघा, सुगड जे आपण ठेवले ते वाण आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची उत्तर पूजा करायची असते. तर ते आपल्याला पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी तुम्ही होम वगैरे दाखवून झाल्यानंतर 3-4 तासानंतर तुम्ही रात्री ते झाकून ठेवा. एक शुभ्र वस्त्र घ्या आणि तुम्ही ते सुगड झाकून ठेवा. बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची उत्तर पूजा करायची आहे आणि तुम्ही उचलायची घाई करू नका. प्रत्येक सुगड आपल्याला वाण म्हणून द्यायचे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 तारखेला संक्रांत आहे आणि 15 तारखेला करीदिन आहे, तर त्या दिवशी नका, तुम्ही 16 तारखेला ते वाण देऊ शकता. तुम्ही सुगड उचलून ते साईडला काढून ठेवा. सुगड तुम्ही बाजूला काढून ठेवा. त्यानंतर 16 तारखेला एक सुगड तुम्ही तुळशीजवळ ठेवा, एक सुगड तुम्ही देवाजवळ आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवा आणि बाकीचे 3 आहेत तुम्ही आजूबाजूच्या सवाष्णीला बोलवून तुम्ही ते त्यांना वाण द्या. बाकीचे जे 3 आहेत ते तुम्ही आजूबाजूच्या सवाष्णीला बोलवायचं आहे. त्यांना पहिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि आपला जो पदर असतो साडीचा, तर पदराने ते झाकून त्यांच्या पदरात ते द्यायचं आहे. किंवा पदर नसेल, पंजाबी ड्रेस असेल तर तुम्ही ओढणी आहे, ओढणीमध्ये ते झाकून आणि त्यांना अशा प्रकारे वाण द्यायचे. नंतर देवाजवळ जो आपण वाण ठेवलाय कुलदेवीचं, जे त्याच्यामध्ये जे खायची वस्तू आहे ते तुम्ही खाऊ शकता प्रसाद म्हणून सर्वांनी. आणि जे सुगड आहे ते तुम्ही ॲज अ शो म्हणून काय तुम्ही त्याच्यात ठेवू शकता किंवा तुम्ही त्याच्यात पाणी भरून खिडकीजवळ ठेवू शकता, म्हणजे पक्ष्यांना ते उपयोगी येतील, त्यांना पाणी प्यायला उपयोगी येईल. तर तुम्ही खिडकीमध्ये सुद्धा पाणी भरून बाहेर ठेवू शकता. बघा, या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही काही एका गरजूला भांडी किंवा गाईला घास देऊ शकता, तिळगुळ देऊ शकता आणि गरजूंना तुम्ही अन्न, वस्त्र किंवा आता थंडी खूप आहे, तुम्ही ब्लँकेटसुद्धा त्यांना दान करू शकता. आणि बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, उशिरापर्यंत झोपायचं नाही आहे. त्या दिवशी म्हणतात केस धुवू नये, दात घासत नाही आणि कुणाबद्दलही काही वाईट बोलू नका, कोणाचा वाईट विचार करू नका आणि चिडचिड घरात होणार नाही ह्याची काळजी घ्या. कुठल्याही झाडांचे पाने फुले तोडायची नाही आहेत. मांसाहार तर कडकडीत वर्ज्य आहे. हे काही छोटे छोटे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी दान हे खूप बोलतात ना पुण्याचं काम आहे. कुठून ना कुठून ते पदरात, तुमच्याच पदरात ते पुण्य पडेल. त्यामुळे दान नक्की छोटं मोठं का होईना पण दान करा. आणि संक्रांतीच्या दिवशी बरेच लोक हळदी कुंकू करतात, तुम्ही संध्याकाळी हळदी कुंकूसुद्धा करू शकता. सुगड पूजा तुम्ही सर्वांनी नक्की करा. तुम्हा सर्वांना अखंड सौभाग्य लाभो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.